कजलेश्वर येथे बैल पोळा सण भर पाण्यात उत्साहाने साजरा करण्यात आला. पोळा हा सण आपल्या रीतीने नेहमी सारखा साजरा करण्यात आला. बैलाच्या खाद्याला हळद लावून खानमणी हा सण रविवारी पार पाडला. दिनांक 2/9/2024 रोजी सोमवारला बैलपोळा साजरा करण्यात आला. बैलपोळा, नंदी पोळा आणि बेंदूर असे लोकसंस्कृतीत तीन वेगवेगळे प्रकार आहेत. नंदी किंवा नंदीबैल पूजनीय असतो. त्याचे कारण म्हणजे तो शिवाचे वाहन आहे. शिवाचे वाहन असणारा नंदी हा पुढे मार्तंड भैरवरूप खंडोबाचे वाहन घोडा झाला. त्या विषयाचा उल्लेख असा. शिवाने मार्तंड भैरवाचा अवतारा घेतला तेव्हा तो नंदीवर बसून आला होता. परंतु पुढे मणी दैत्याचा वध केल्यावर त्याने मणीच्या विनंतीवरून मणीचा अश्वासहित रूपाचा स्वीकार केला आणि म्हणून घोडा हे खंडोबाचे वाहन म्हणून प्रचलित झाले. प्रस्तुत महात्म्य कथेतही सप्तर्षींनी व देवांनी बनविलेल्या मल्हारी मार्तंडाची मूर्ती अश्वसहित असल्याचे म्हटले आहे. इतर काही महात्म्यकथात असेही सांगितले आहे की गुरुद्रोहामुळे शापित झालेला चंद्रमा जलरूप झाला. परंतु पुढे शिव जेव्हा भैरवरूप धारण करतील तेव्हा वाजित्व प्राप्त होईल अशी आकाशवाणी झाली आणि म्हणून चंद्राच्या विनंतीवरून मार्तंड भैरवाने चंद्राचा तुर्वरूपात स्वीकार केला. ग्रामीण भागात बैलपोळा हा शेतकऱ्यांचा दृष्टीने अतिशय उत्साहाचा सण आहे. अमावस्येच्या आदल्या दिवशी खांदवणीचा कार्यक्रम असतो. पळसाच्या द्रोणात कढी घेऊन ती बैलाच्या खांद्यावर मळण्यात येते, त्याला खांदवणी असे म्हणतात. या दिवशी शिंगे साळून त्याला हुंबूळ लावण्याची प्रथा आहे. आंबाडीचे सूत काढून त्याची वेसन नवीन बैलाच्या नाकात घातली जाते. नवीन घुंगर माळा, नवीन झूल, वेगवेगळ्या प्रकारचे हिंगुळ बैलाच्या शिंगांना लावून पोळ्याच्या दिवशी बैलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न असतो. वर्षभर शेतात राबणारा बैल पोळ्याच्या दिवशी मात्र नवरदेव असतो. त्याला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखविला जातो. पोळ म्हणून एखादा बैल गावावर सोडून देण्याची प्रथा प्राचीन काळापासून आजतागायत चालू आहे. गावातल्या गायींना गाभ करण्यासाठी त्याला सोडित. आश्विन व कार्तिक महिन्यांच्या पौर्णिमेला होणाऱ्या उत्सवात मुख्यत्वे पोळा सोडित. सोडण्यापूर्वी त्याला धुवीत, रंगवीत, सजवीत आणि त्याच्यापुढे तशाच सजवलेल्या चार गायी आणून उभ्या करीत. मग त्याच्या कानात तू वासरांचा पिता अशा अर्थाचा मंत्र म्हणत. हा तुमचा पती आहे अशा अर्थाचा मंत्र गायींच्या कानात म्हणत.
पोळा म्हणून सोडायच्या बैलाचे वशिंड मोठे, शेपटी मऊ व लांब केसांची, गाल कोवळे, पृष्ठभाग रुंद, डोळे पाणीदार, शिंगे टोकेदार, बांधा डौलदार, डरकाळी मेघगर्जनेसारखी असावी व त्याच्या तोंडात 18 दात असावे, असे मत्स्य पुराणात सांगितले आहे. बैलपोळ्याच्या दिवशी रणहलगी, शिंग, ढोल, लेझीम अशी वाद्ये वाजवून गावभर बैल मिरविले जातात. शेतकरी विविध क्रीडागीते, लोकनृत्ये सादर करतात. आपला भारत देश हा शेती प्रधान देश असल्यामुळे पोळा हा बैलांचा सण मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो. आपल्याला शेती करताना बैल अत्यंत महत्त्वाचा उपयोगी प्राणी असून नांगरणे, वखरणे, मळणी वगैरे सर्व गोष्टी बैलाच्या मदतीनेच करतात. श्रावण वद्य अमावस्येला हा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी बैलाला न्हाऊ माखू घालून सजवतात व त्याची पूजा करतात. त्याच्यासाठी मुद्दाम गोडाचे जेवण तयार करतात व वाजत गाजत त्याची मिरवणूकही काढतात. आपल्यासाठी सदैव कष्ट करणाऱ्या या मुक्या प्राण्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. पोळ्यात उपस्थित मंडळी: गावाचे सरपंच नितीन पाटील उपाधे, उपसरपंच तेसिमोद्दीन शेख, तंटा मुक्ती अध्यक्ष सुभाष पाटील उपाधे, खरेदी विक्री संचालक विनोद पाटील उपाधे, पोलीस पाटील हाते, ग्रामीण पोलीस ठाणेदार व शिपाई व सर्व गावकरीच्या उपस्थिती साजरा करण्यात आला. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.